हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय खास रेसिपी आणि ती ही रेसिपी आजींच्या हातची आहे, शेंगोळ्याचं कालवण. तर नक्कीच ही रेसिपी पूर्ण पहा आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण काय रेसिपी आणि कसं बनवलेलं आहे पाहून घेऊ. आता ह्याच्यावर गाणं टाकणार आहे. हे शेंगुळ्याचं पीठ आहे ना?
हा, पीठ.
शेंगुळ म्हणजे हुलग्याचं पीठ आहे ना हो?
हुलग्याचं पीठ.
हा, हे हुलग्याचं पीठ. आता किती घेतले हे? एक वाटी.
एक.
एक वाटीभर असं घ्यायचं आहे ना?
आपल्याला जसं लागेल तसं, जशी घरातली माणसं असतील तसे.
जेवढं तुम्हाला हवं तेवढं करू शकताय ना. आता हे पाणी घेऊन मळायचं आहे ना? थोडं थोडं घेऊन पाणी आजी मळतायत आता शेंगुळ्याचं पीठ. असं घट्ट मळायचं ना, जास्त पातळ नाही झाला पाहिजे ना, शेंगोळी वळता यावी असं.
आपण भाकरीचं पीठ मळतो ना, असा गोळा बनवायचा.
हा, म्हणजे असं घट्ट मळून घ्यायचं आहे.
मग त्याची वळवायची एटोळे एटोळे गोल गोल.
बघा आता पीठ कशा मळतायत आजी, अगदी घट्ट मळायचं आहे पीठ. ते आपला गोळा घट्ट असा मळून झालेला आहे, है ना आजी? आता हे वळून घेणार ना?
आता हे मळून झालं, आता ह्याची वळवायची.
तर आता आजी हा, आता ह्याचे हातावरती वळून घ्यायचे आहे ना, आणि मग ते आपले शेंगोळी इथे तयार होतील आता. तर अशा पद्धतीने आपला गोळा झालेला आहे. बघा शेंगोळी कशी पाण्यामध्ये टाकलेली आहेत शिजण्यासाठी.
तेल आणि पाणी.
तेल आणि पाणी टाकलेलं आहे आणि त्यात हे टाकून दिलेले आहे. आणि छान अशी वापरल्यानंतर आपण त्याची आमटी बनवणार आहोत. मस्त बनवले.
मग परत.
ते शेंगोळ्याची आमटी. तर आता इथे काय तेल घातलं का? एक चमचा तेल घातला आजीने.
हा.
आणि आता काय टाकणार त्याच्यामध्ये?
आता एक आता जिरं मोहरी हळद टाकणार आणि करणार आणि
आता जिरे, मोहरी आणि लाल तिखट ना?
लाल तिखट नाही, हा मसाला टाकणार.
मसाला काळा मसाला आहे का तो?
हा, काळा मसाला आहे.
काळा मसाला.
हा, म्हणजे आपलं धन बिन.
धने वगैरे, हा, ते घालून ते ह्याच्यामध्ये आता घातलेलं आहे.
सगळं. करणार आहे. राणी.
तो वाटण केलेला मसाला आहे?
हा हा, वाटण केलेलं आहे.
वाटणाचा. त्यात काय काय घातले आजी?
त्याच्यात घातला कांदा, खोबरं, आलं, जरा लिंबाची पानं.
बर.
हा, असं घातलं.
असं आहे का? बघा आजीने कसा मसाला करून ठेवलाय बघा.
हा.
एकदमच भरून ठेवलाय ना?
हा, मग काय करते लायकी जाते आता पुढे उली उली होत नाही तो बारीक राणी. होतो का?
हा.
होत नाही बारीक राणी.
नाही नाही लगेच. मग आधीच तयारी सगळी करून ठेवली आजी.
हा.
हा, त्यामुळे.
मग काय ना, गेला गेली आता आजी काय त्या आजीचा कासा भेट होते तुला गेली सगळी काय?
हा.
त्या आजीचा.
आजी कशाची येते आता? आता इथे लाल तिखट घातलं ना?
लाल तिखट.
थोडं
हा, लाल तिखट थोडंसं एक चमच घालायचं ना?
हा, एकच चमच.
एक चमच लाल तिखट. लाल तिखट घातलं. आता काय करायचं, हे शेंगोळी आपण बनवलेली ती काय
हा, आता आहे ना उकळी येऊन द्यायची त्याला, उकळी येऊन द्यायची.
अच्छा, म्हणजे ते मसाल्याला उकळी येऊन द्यायची. आता पाणी घालणार ना?
हा, मग पाणी वाटणार आणि त्याला उकळी आली का टाकायची, मग शिजत ती, द्यायचं शिजून बारीक जास्त करून.
मग आता ह्याचं ते पाणी केलं.
हा.
हा.
हा, ते केलं.
आता ते पाणी घालायचं.
हा, तेच पाणी घालायचे. एक भाजी लई राणी आवडायचं नाही माझ्या बाकीचे देऊ.
आता मसाला इथला छान असा भाजलेला आहे ना?
हा हा.
आता मसाला झाला, आता ते पाणी घालून घ्यायचं.
हा, पाणी घालायचं असं करायचं.
किती पाणी घालायचं आपल्याला जेवढं हवं आमटी तेवढे ना?
आता घालायचं, हा, तेवढे घालायचे, दोन घालायचे शिजायला, ते शिजायला लागत ना चांगले. आहे का नाही?
हा, शिजलं पाहिजे ना?
हा, शिजायला पाहिजे ना ते.
एक ग्लास पाणी घालायचं, दोन वाट्या तीन वाट्या घालायचं आहे ना?
हा, दोन तीन वाटे घालायचे, दोन तीन चांगले शिजून द्यायचे भाजी आहे का नाही?
थोडस चांगलं उकळून घ्यायचं. आता हे उकळीऊन देऊया आहे ना?
हा.
आता इथे आमटी मस्त झालेली आहे है ना? उकळी आलेली आहे आजी.
हा हा.
आता हे झाकून ठेवायचं.
हा, झाकून ठेवायचं.
हे बघा, आणि आता इथे आजींच्या भाकरी चाललेल्या आहेत.
हा.
आता भाकरी कशाच्या आहेत? ज्वारीच्या आहेत का?
हा, ज्वारीची आहे, ज्वारीची.
अच्छा, आता आजी करत आहेत भाकरी.
हा.
तर भाकरी सुद्धा बघा आजी कशी बनवते.
हा.
आता आजीच्या हातचा आज भाकरी आणि काय आहे?
शिंगुळ्याचे कालवण म्हणायचं.
शेंगुळ्याचं कालवण.
कालवण. हा, काळ्या मसाल्याचं.
आम्ही आमटी बोलतो पण आजी काय बोलतायत? कालवण.
हा.
शेंगुळ्याचं कालवण आहे ना?
हा.
तर आता सर्व झाल्यानंतर आजीनं बनवलेलं ताट दाखवू आपण हं?
हा.
ओके आजी, आमटी झाली आता?
हा. हा, झाली.
हा, बघा आजीने मस्त शेंगोळ्याची आमटी बनवलेली आहे आणि इथे बनवलेले आहेत मस्त अशा ज्वारी आणि बाजरीच्या भाकरी ना?
बघ आहे ना.
ज्वारी आणि बाजरीच्या आहेत ना?
हा, ज्वारी आणि
तर बघा बरं, ही ज्वारीची भाकरी बघा, पांढरी शुभ्र आजीनं बनवलेली भाकरी बघा किती गोल आहे, अगदी गोल गरगरीत आजी बनवते भाकरी. आणि ह्या वयात सुद्धा एवढं जेवण बनवतात आजी. आता आपण डिशमध्ये घेणार आहोत आहे ना?
हम्म.
आता ताट करते ना?
हा.
हा, हे बघा शेंगोळीचं कसं मस्त आमटी झालेली आहे तयार.
आमटी झालेली आहे बाई.
है ना?
हा.
मग आजीनं किती छान बनवले बघा.
हा, लय छान छान हा.
तर त्याच्याबरोबर ती भाकरी ना?
हा, भाकरी. आता बाबा बसून खायला.
आता बाबांना वाढले ना?
हा.
आणि इथे काय बनवलं बघा, आजीने खरडा सुद्धा छान बनवलेला आहे.
शेंगदाण्याची चटणी म्हणायची.
बघा, शेंगदाण्याची चटणी का?
हा.
हा, बघा आजीने शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे.
<laughs> बाबाला द्या आता बाई.
मग? हा, मग बाबांना काय?
राणी भाजी दिली चांगलं तांदूळ देऊ का वैसे?
द्या, तांदूळसाची भाजी द्या.
हा.
हा, आणि बघा भाकरी पण पांढरी शुभ्र आहे.
हा, हा.
है ना?
हा.
मग आजी आमच्या खूप छान छान बनवतात सगळं रेसिपी.
राणी म्हणते, चांगली करते आजी.
मग मित्रांनो, तुम्हाला आमच्या आजीचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आजींना आमच्या लाईक करा. आजी आजोबा आहेत आमचे हे, तर त्यांना लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आजींचं जेवण कसं वाटलं नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. बघा आजी बाबांना भाकरी चुरून देत आहेत.
बाबांना चुरता येत नाही बाई, काय करते?
तर नक्कीच लाईक करा.
हा.
Thank you so much.